एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. काय कुठे जायची गरज नाही. आई आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही. आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. जत्रा पांगते पालं उठतात, जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, आई मनामनात तशीच ठेवून जाते काही. जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही, जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. आई असतो एक धागा, समोरच आहे दृष्टांत. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा. आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा. घर उजळत, घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान. विझून गेली अंधारात, विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. पिकं येतात जातात माती मात्र व्याकुळच, पिकं येतात जातात माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. पिकं येतात जातात माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. दिसत काहीच नसलं डोळ्यांना, दिसत काहीच नसलं डोळ्यांना, तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतःकरणातली खाण. याहून का निराळी असते आई, याहून का निराळी असते आई. ती घरात नाही, ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी. ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लेकराची माय असते. आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते.
दुधावरची साय. दुधावरची साय.
आई आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही.
ते नाही.
आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही. आई एक नाव असतं. पहिलं कडवं पहा, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आणि शेवट पहा, आई एक नाव असतं, आता ती नसते तेव्हा, आता ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं.
बोला.
ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. आई एक नाव असतं. पुन्हा एकदा सर्व रसिकांचे मनापासून धन्यवाद. योग आला तर पुन्हा आपण भेटू.